मॅडम, तुम्ही मागाशी सांगत होतात बीज भांडवल नेमकं संकल्पना.
बीज भांडवल ही संकल्पना सर अशी आहे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेमधली बीज भांडवल हा एक कॉन्सेप्ट अशी आहे की ज्या बचत गटामधल्या सगळ्या महिला ज्या काम करतात तर त्या जे जितक्या महिला आहेत तितके गुणिले 40,000 असं त्या बचत गटाला ह्या व्यवसायासाठी कर्ज मिळतं. म्हणजे 10 महिला आहेत बचत गटातल्या 10 आणि त्यांना 2 लाख रुपये आपण या बीज भांडवल म्हणून त्या प्रॉडक्ट करण्यासाठी त्यांना आपण हे बीज भांडवल म्हणून देतो. या बीज भांडवलातून त्यांनी तो व्यवसाय सुरू करायचा आहे, व्यवसाय करायचा आहे. आणखीन हे जे बीज भांडवलाचं कर्ज आहे हे फक्त 6% वार्षिक व्याजदरानं त्यांना मिळतं. त्यातले 2% व्याज जे आहे ते त्यांच्या बचत गटालाच मिळतं. दुसरे 2% आहेत, मी मगाशी तुम्हाला म्हणलं की जे वस्तीस्तर संघ आहेत त्या वस्तीमधले जे फेडरेशन आहे त्या फेडरेशनला 2% जातात आणि 2% आहेत हे शहरस्तर संघाला आमच्या मिळतात. म्हणजे असे हे 6% त्याचं डिस्ट्रीब्युशन आहे. म्हणजेच त्या बचत गटाला फक्त 4%, कारण 2% त्यांनाच परत मिळणार आहे, त्यामुळे फक्त 4% वार्षिक व्याजदरानं हे बीज भांडवलाचं कर्ज त्या गटांना मिळतं. आणि त्या गटातल्या सगळ्या महिलांनी अपेक्षित असं असतं की हे सगळं जे घेतलेलं आहे कर्ज जे आहे ते गटातल्या सगळ्या महिलांचं प्रॉडक्ट्स आहेत ते त्याच्यासाठी हे करायचं. आणि असे आमचे आता 22 बचत गटांना बीज भांडवलाचं कर्ज मंजूर झालेलं आहे. त्यापैकी 8 बचत गटांचे व्यवसाय सुरू झालेले आणि बाकीच्या गटांना आता मिळेल आमच्या.
म्हणजे तुमचं हे जे बचत गट आहे त्यापैकी हे बीज भांडवल सर्वांनाच मिळतं की त्याच्यासाठी काही वेगळे नियम अटी आपण?
आता मी जे बीज भांडवल सांगितलं ते फक्त प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेसाठीच होतं.
मग ह्याच्यामध्ये
ह्याच्या दुसरं जे बीज भांडवल आहे तर त्याला आपण म्हणतो फिरता निधी म्हणतो. हे प्रत्येक बचत गटाला आम्ही देतो. म्हणजे आज आत्ता आमचे जे काही 1100 बचत गट आहेत त्या 1100 पैकी 1100 बचत गटांना हे 10,000 रुपयांचा फिरता निधी मिळतो. म्हणजे तो भांडवल म्हणून त्यांनी वापरायचा आहे.
म्हणजे बीज भांडवल आहे, फिरता निधी आहे, अजून कुठले आहे?
अजून आपण या बचत गटांना आपण लिंकेज करतो, म्हणजे बँकेचं जे लिंकेज आहे, म्हणजे बँकेचं जे कर्ज आहे ते पण आपण या बचत गटांना आपण देतो. त्याचा सुद्धा वार्षिक म्हणजे 10 लाखापर्यंत साधारणपणे 10%च्या आत त्यांना हे वार्षिक व्याजदरानं कर्ज मिळतं. आमचे जे 1100 बचत गट आहेत त्याच्यापैकी जवळपास 900 पेक्षा जास्त बचत गटांना ह्याचं कर्ज मिळालेलं आहे आणि त्या कर्जाची रक्कम जवळपास ही आत्ता 62-63 कोटीपर्यंत ही कर्जाची रक्कम झालेली आहे. आणि NPAचं प्रमाण म्हणाल तर अत्यंत 0.1 आहे.
क्या बात.
त्यामुळे हे खूप सुंदर आहे. या गेल्या 10 वर्षामधलं हे जे काम जे आहे म्हणजे ह्याच्यातून अनेक महिलांनी चांगले त्यांचे व्यवसाय उभे केलेले आहेत. मुळात व्यवसाय करण्यासाठीचे जे प्रोत्साहन आहे ते वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना मिळतं. एखादीचा व्यवसाय चालू आहे बघून दुसरी व्यवसायाकडे वळते आणि आमच्याकडूनही सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन आहे, ट्रेनिंग्ज आहेत. त्यांना आपण ज्याला म्हणतो फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेजेस जी म्हणतो, म्हणजे फॉरवर्ड म्हणजे कर्जासाठी त्यांना उपलब्धता आहे आणि बॅकवर्ड लिंकेज म्हणजे संपूर्ण त्यांची कपॅसिटी बिल्डिंग आहे, ट्रेनिंग्ज आहे, त्यांना प्रोत्साहन आहे.
हे पण आमच्या या संपूर्ण टीमकडनं आपण देतो आहोत.
मॅडम, मला सांगा की आता नगरपालिकेच्या माध्यमातून हा सगळा संकल्प उपक्रम तुम्ही सर्व तुमची सर्व पदाधिकारी मंडळी राबवत आहात, तर नगरपालिकेचं नेमकं हे करण्यामागची भूमिका काय आहे?
हो, म्हणजे
म्हणजे हा उपक्रम महिला सबलीकरणासाठी आहे, तर हा माहीतच नव्हता. म्हणजे नगरपालिकेचं तुम्हाला पाठबळ कशा पद्धतीनं आहे?
अगदी प्रत्येक हा संपूर्ण हा जो
म्हणजे विशेषतः मी आवर्जून सांगेन की सातारचे मुख्याधिकारी तथा प्रशासक आपले अभिजित बापट साहेब आहेत.
प्रशासक आहेत बापट साहेबांचा आम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये पूर्ण सहकार्य आणखीन मार्गदर्शन त्यांचं असतं या ह्याच्यामध्ये. मुळातच आजचा हा सोनचिरैया फेस्टिवल आहे ही ह्याच्यासाठी लागणारं संपूर्ण जे काही बजेट आहे ते नगरपालिकेच्या निधीतून केलं जातं आणि त्याच्यामुळेच इतका सुंदर आम्ही हा घेऊ शकतो. आणि त्यांचा पण आमच्या प्रत्येक कार्यामध्ये अगदी पूर्ण मोलाचा वाटा पण असतो, कुठल्याही ह्याच्यामध्ये त्यांचं पाठबळ असतं आम्हाला, त्यामुळेच आम्ही एवढे छान प्रोग्रॅम्स आम्ही घेऊ शकतो या ह्याच्यामध्ये. आणि नगरपालिकेचे बाकीचे जे डिपार्टमेंट्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा कॉन्व्हर्जन्समध्ये पण आपण काही काम करतो या ह्याच्यामध्ये.
मला आता तुमच्या ज्या आपण या कार्यक्रमात सहभागी झालेल्या अन्य तुमच्या सहकारी आहेत त्यांच्याशी सुद्धा हितगुज साधूयात, तर
हो हो, नक्कीच. मी ह्याच्या मगाशी तुम्हाला म्हणलं की बचत गट आणखीन त्या संदर्भातल्या ज्या सगळ्या म्हणजे बचत गट असतील, वस्तीसर संघ असेल किंवा शहर उपजीविका केंद्र असेल त्याच्याबद्दल मी थोडंसं बोलायचं आहे.
त्यांना काही
पण त्याच्याही बरोबरीनं आमच्याकडं काही आणखीन वेगवेगळे उपक्रम या ह्याच्यामध्ये राबवले जातात.
नमस्कार, मी गीतांजली यादव गायकवाड. मी सातारा नगर परिषदेच्या दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान या अभियानाअंतर्गत कौशल्य प्रशिक्षण आणि स्वयंरोजगार ह्या घटकाची मॅनेजर किंवा व्यवस्थापक म्हणून काम करते. ही योजना ही केंद्र सरकारने योजना राबवलेली आहे आणि यामध्ये प्रामुख्याने महिला आणि त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहेत समाजातले त्यांना सगळ्यांच्या बरोबरीनं आणून त्यांचा सामाजिक आर्थिक स्तर उंचवण्यासाठी प्रयत्न केला जातो. आपण बचत गटाच्या माध्यमातून महिलांना निश्चित सक्षम करतोय, त्यांचा कॉन्फिडन्स वाढवतोय, पण आर्थिकदृष्ट्या सबल होण्यासाठी त्यांना आर्थिक मदत होणं फार गरजेचं आहे. महिलांना आपण पंचसूत्रीचं प्रशिक्षण देतोय, गट चालवण्यासाठी त्यांना जी जागरूकता हवी आहे, आर्थिक नियोजन हवं आहे ते देतोय, पण त्याचबरोबर हाताला काम मिळणं हेही तितकंच गोष्ट महत्त्वाची आहे. यासाठी आपल्या या योजनेच्या माध्यमातून, या अभियानाच्या माध्यमातून सर्व महिलांना लिंकेजचं कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. याचं कारण असं की ज्या वेळेला कर्ज उपलब्ध करून दिलं जातं त्यावेळेला मोठे मोठे कर्ज प्रस्ताव सादर करणे, IT return सादर करणे, ह्या सगळ्या गोष्टी बँकेमार्फत मागितल्या जातात.
मॅडम, मला तुम्हाला विचारायचं, तुम्ही काम करत असताना बऱ्याचशा महिला काही सुशिक्षित असतात, ती येणारी अडचणी किंवा आव्हानांचा निपटारा तुम्ही कसा?
महिला सुशिक्षित अशिक्षित असतात, पण त्या बचत गटात आल्या की एकमेकींबरोबर ॲडजस्ट करून राहायला पहिल्याच टप्प्यात शिकतात. कारण गटाचं नाव देणं, गटाची बचतीची रक्कम ठरवणं, यासाठी एक म्हणत असली 100 आणि दुसरी म्हणत असली 500, तर मधला मार्ग काढून त्या बचतीची रक्कम ठरवण्यापासूनच एकमेकींबरोबर ॲडजस्ट करून आपल्याला पुढं जायचं आहे, आपली प्रगती करायची ह्या मानसिकतेत येतात. त्याच्यानंतर ज्यावेळेला बचत गट हळूहळू हळू मिटिंग घेतल्या जातात, पंचसूत्रीचे पालन केलं जातं, त्यावेळेला बचत गट आपल्या आपच ह्या दृष्टीनं तयार होतो. जसं मॅडमनी मगाशी सांगितलं की बॅकवर्ड लिंकेज म्हणजे त्यांच्या त्या मागची भूमिका हळूहळू तयार केली जाते आणि त्याच्यानंतर मग व्यवसायासाठी त्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. हे कर्ज उपलब्ध करून देताना त्यांना वार्षिक 7% व्याज दरावर हे कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. कर्जाची पूर्ण परतफेड केल्यावर काही गटांना आपण पैसेही परत देतो. कसं आहे की सगळं झालं, बचत गट स्थापन झाला तरी स्वतःच्या पैशावर फार मोठ्या व्यवसायाची झडप किंवा एक ती उभारी घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना बँकेचं लिंकेज घेऊन, आणि हे कर्ज असं आहे की विदाऊट कोटेशन आणि त्यांना म्हणेल तितकं कर्ज बँक उपलब्ध करून देत असल्यामुळे
त्याच्यामध्ये काही, हा, मला तेच विचारायचं तुम्हाला की त्यांना काही मर्यादा आहे का? म्हणजे एखादा व्यवसाय महिला उभं करते तर त्या व्यवसायाचं तुम्ही नेमकं कसं म्हणजे त्याचा पॅरामीटर कसा ठरला जातो?
व्यवसायाचं पॅरामीटर म्हणजे पहिली एक गोष्ट सगळ्यांना क्लिअर असते की जो व्यवसाय करायचा त्याला आपण 10 जणी जबाबदार आहोत. 10 जणी जबाबदार आहोत. व्यवसायाच्या कर्जाच्या परतफेडीला 10 जणांची जबाबदारी असल्यामुळे त्या पूर्ण विचार करूनच ह्या क्षेत्रात येतात. त्याच्यासाठी लागणारी सगळी मदत आमचे CRP आम्ही स्वतः त्यांना करत असतो. त्यातून त्यांची मानसिकता तयार होती आणि आपली गरज, आपल्याला किती कर्जाची गरज आहे हे त्या फायनल करू शकतात, फिक्स करू शकतात आणि त्यामुळे त्यांनी कमीत कमी रक्कम घेऊन त्या सुरुवात करतात. बँक एकदाच कर्ज देऊन थांबत नाही. जसं वैयक्तिक कर्जात कुठल्याही शासकीय योजनेत एकदा कर्ज दिलं की सबसिडीचा डबल डबल फायदा मिळत नाही, पण आपल्या ह्या अभियानाअंतर्गत एकदा कर्ज घेतलं की पहिल्या टप्प्याचं कर्ज, मग त्यांचा व्यवसाय वाढतोय म्हणल्यावर परत पुढचं दुसऱ्या टप्प्याचं कर्ज, तिसऱ्या टप्प्याचं कर्ज, असं कर्ज वेळोवेळी उपलब्ध होत असल्यामुळे बायकांना आज छोट्या प्रमाणात झालेला व्यवसाय, सुरू झालेला व्यवसाय मोठा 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 करण्यास नक्कीच मदत होती. त्याचबरोबर ह्या अभियानातून स्वयंरोजगारासाठी सुद्धा कर्ज दिलं जातं.
म्हणजे थोडक्यात सगळ्या या उपक्रमातलं कर्ज देण्याची
एखाद्या व्यक्ती, हा फक्त बचत गटच नाही, पण बचत गटातला एखादा सदस्य आहे, त्याच्या घरात तिचा मुलगा असेल, तिचा नवरा असेल, एखादा भाऊ असेल, ज्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करायचा आहे, रिक्षा घ्यायची आहे किंवा सप्लाय कुठल्या गोष्टीचा करायचा आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा आपण 2 लाखापर्यंत कर्ज उपलब्ध करून देतो. तेही 7%.
म्हणजे महिलेच्या स्त्रियांना सुद्धा.
एक्झॅक्टली, की ह्यामध्ये फक्त महिला नसून महिलाचं पूर्ण कुटुंब वर आणण्यासाठी प्रयत्न केला जातो. मग एखादा मुलगा म्हणतो की माझ्याकडं, मी बऱ्याच वेळेला आर्थिक दुर्बल घटकातली मुलं ड्रॉपआउट होतात शाळेतून, कमी शिक्षण असतं. मग अशा वेळेला ते म्हणतात की आम्हाला कुठं फॅसिलिटी मिळणार, आमचं शिक्षण नाही आहे. मग तो कॉन्फिडन्स येण्यासाठी आपण त्यांना प्रशिक्षणसुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारची फ्री ऑफ कॉस्ट, ज्याचं बाहेर गेलं तर 25,000 30,000 रुपये इतकं त्याची फीज असतात, असे प्रशिक्षण आपण फ्री ऑफ कॉस्ट त्यांच्यासाठी अवेलेबल करू.